कोणासोबत फोटो निघतात त्यांचे सोबत दिसतात त्यांच्या कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत कुठला पैसा येतोय येत आहे साहेब सगळं येत आहे शेवटी या गोष्टी लपत नाही एक एक गोष्ट बाहेर येते ती येणारच आहे आणि म्हणून मी या निमित्तानं एवढंच सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष महोदय कोणी जर कोणाची आय माय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो आडेवेडे न घेता असं असतं तर तसं जसं असतं तर तसं असं घडलं असं असं नाही तुमच्याबद्दल असं घडलं ना हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजून तात्तीने उभा राहील त्यामुळे अध्यक्ष मोदय आपण एसआयटी आय एसआयटी तयार होईलच पण मला मनोज जरांगे पाटल्याची काही घेणं देणं नाही त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं साहेब वॉर रूम कोणी उघडलं माहिती आहे आम्हाला आता मिळाली आहे माहिती वॉर रूम कुठे कुठे संभाजीनगरला कोणी उघडली नवी मुंबईला पुण्याला कोणी उघडली माहिती आहे आम आमच्याकडे सगळी <स्तिक्षाँ चाहिए> <स्तिक्षाँ> <स्तिक्षाँ> करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल